सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर येथे चर्चासत्र संपन्न. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर येथील इंग्रजी विभागामार्फत I C S S R नवी दिल्ली पुरस्कृत Unlocking Potential: The Intersection of Human Creativity and Artificial Intelligence या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न झाले. या चर्चासत्राचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय महेंद्र लाड व रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे बीज भाषण प्रोफेसर डॉक्टर मनीषा पाटील, संचालक, विद्यार्थी विकास केंद्र, पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ, सातारा यांनी केलं. या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर तेजस चव्हाण, सहाय्यक प्राध्यापक, दिल्ली विद्यापीठ, नवी दिल्ली यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी सृजनशीलतेस चालना देऊ शकते, परंतु मानवी बुद्धिमत्तेची जागा घेऊ शकत नाही, असं मत मांडलं. Doctor Ashwini Tatugade, N C E R T, नवी दिल्ली, डॉक्टर एम ए शेख, माजी प्राचार्य, रयत शिक्षण संस्था, सातारा, डॉक्टर जी व्ही जाधव, प्रभारी प्राचार्य, डी जी कॉलेज कॉमर्स, सातारा, प्राध्यापक राजेंद्र तांबिले, सहाय्यक प्राध्यापक, छत्रपती शिवाजी कॉलेज, सातारा आदी साधन व्यक्ती म्हणून लाभले. या चर्चासत्राचे मुख्य संयोजन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर यू व्ही पाटील यांनी केलं. या चर्चासत्राचे कन्व्हेनर डॉक्टर भरत सकटे, प्राध्यापक शुभांगी लवटे, इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक सुशेन कांबळे व डॉक्टर संतोष शिंदे यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केलं. याप्रसंगी विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक व संशोधक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाणीवाचा स्पर्श आहे, हा स्पर्श नक्कीच माणूस म्हणून तो त्याचा स्वतःचा असेल, तो कदाचित त्या तंत्रज्ञानाला घेता येणार नाही. आणि त्यामुळं नक्कीच हे सगळं जगणं आहे ते आपलं स्वतःचं असेल, जे ए आय पर्यंत पोहोचणार नाही किंवा ए आयला त्यातनं नवी काही निर्मिती करता येणार नाही. शेवटी जाता जाता फक्त मी मगाशी एक गोष्ट बोललो त्याची पुनरावृत्ती करतो आणि पुढं माझं जे काही मी काय जे तुमच्याबरोबर संवाद.